थंडी संपली आणि उन्हाळ्याची चाहूल लागली की पहिली गडबड असते ती आपली बायकांची उन्हाळी कामाची. आणि उन्हाळी कामं आहे ना अगदी पटकन आणि लवकर व्हावं असं प्रत्येकाची इच्छा असते. तर आज मी तुम्हाला ना रेसिपी नंबर दोन दाखवतीये. तर या अगोदर मी वा-, वाफेवरचे पापड कसे बनवायचे ते सुद्धा दाखवलेले आहेत. आणि ते पापड बनवत असताना ना अगदी घरामध्येच बनवलेत, अजिबात बाहेर जावं लागलेले नाहीये. आणि हे जे पापड बनवलेत ना तर हे सुद्धा मी घरातच बनवलेत, अजिबात बाहेर जावं लागले नाहीये. रेसिपी जर म्हणाल ना इतकी सोपी आणि साधी रेसिपी आहे. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला आहे ना लिज्जत पापड जे आपण बाहेरून विकत आणतो किंवा बाहेरच्या विकतच्या पिठाचे बनवतो त्याच्यापेक्षा जास्त आहे ना दुप्पट पापड आपण घरातल्या पिठामध्ये बनवू शकतो. आणि हा पापड तुम्ही तळून सुद्धा खाऊ शकता किंवा डायरेक्ट भाजून सुद्धा खाऊ शकता. भाजून खाल्ला ना तरी अगदी खमंग लागतो. आणि यामध्ये ना खूप साऱ्या टिप आणि ट्रिक सांगितल्या, त्यासाठी आहे ना व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. त्याच्यामुळे आहे ना छोट्या छोट्या आपल्या चुका असतात आणि आपण त्या चुकांकडे जर लक्ष दिलं नाही ना तर पापडाची आहे ना चव बिघडते, त्याची टेस्ट बिघडते आणि त्याचा रंगही बदलतो. तर इथं बघा पापड मस्त असे पिवळे धमक असे दिसतायत, का दिसतायत त्यासाठी पटकन रेसिपीकडे जाऊया. तर इथं बघा मी ज्या बाउलनी आहे ना मुगाची डाळ मोजून घेतली तर त्याच बाउलनी मी उडदाची डाळ मोजून घेतली आणि ह्या दोन्ही डाळी आहेत ना मी सुक्या कपड्यांनी स्वच्छ अशा पुसून घेतलेल्या आहेत. आता किलोमध्ये जर प्रमाण सांगायचं झालं तर मी एक किलो मुगाची डाळ आणि एक किलो उडदाची डाळ घेतलेली आहे. तर टोटल आहे ना दोन किलोचे हे पापड बनवणार आहे आणि या पापडाची खरं तर मला ऑर्डरच आलेली आहे, म्हणून म्हटलं ही रेसिपी तुमच्यासोबत सुद्धा मला शेअर करता येईल. आणि इथं बघा हे दोन्ही डाळी मिक्स करून घेतलेल्या आहेत मी. आता इथं मी हे पीठ आहे ना ह्या दोन्ही डाळी घरघंटी जी चक्की असते ना त्याच्यामधून दळून घेणार आहे. आता आता पापडाचं पीठ कसं असावं तर पापडाचं पीठ आहे ना हे अगदी मैद्यासारखं बारीकसर असावं, त्यामध्ये थोडीही खर किंवा कसर राहता कामा नये. आणि हे पीठ चा-, छान असं मी बारीकसर दळून घेतलेले. आता इथं दोन किलो बघा पीठ झालेले हे माझं, तर त्यासाठी ना शंभर शंभर ग्रॅमच्या इथं दोन मी पापड मसाला घेतलेला आहे. आणि हा पापड मसाला आहे ना दोन किलोसाठी अगदी परफेक्ट होतो, अजिबात कमी पडत नाही किंवा जास्त सुद्धा होत नाही. आता याला पाणी किती पाहिजे तर इथं मी दीड तांब्या म्हणजे अर्धा लिटर आणि त्यामध्ये अजून थोडंसं अर्धा म्हणजे एक तांब्या आणि अर्धा तांब्या असा दीड तांब्या मी पाणी घेतलेले. तर या रेसिपीसाठी आहे ना हे पाणी अगदी जास्त सुद्धा होत नाही आणि अगदी कमी सुद्धा पडत नाही, अगदी परफेक्ट मेजरमेंट सांगितलंय मी. कारण ग्लासचं जर सांगितलं ना तर ग्लास छोटा का मोठा, पण तांब्या जो असतो तो एक सारखाच आकाराचा प्रत्येकाकडे असतो, म्हणून तांब्यातनी सांगितलंय मी. आणि ह्या दोन्ही जे मसाले घेतले होते दोन पॅकेट हे यामध्ये घालून घ्यायचे. आता या पाण्याला आपल्याला उकळी काढून घ्यायची नाहीये, हलकं कोमट करून घ्यायचंय. आणि कोमट झाल्यानंतर आहे ना हे पाणी आपल्याला पूर्णपणे थंड करायचंय, कारण हे पाणी ना आपण अगदी गरम गरम असताना किंवा अगदी कोमट असताना सुद्धा पिठामध्ये घालायचं नाहीये, त्याने पीठ मळायचं नाहीये. गॅस बंद केला मी आणि हे पाणी आहे ना पूर्णपणे थंड करून घेतले. अगदी रूम टेम्परेचरवर आलं की मग थोडं थोडं पाणी घालून हे पीठ छान असं घट्टसर मळून घ्यायचंय. आता टीप नंबर दोन, तर पापडाचं पीठ मळत असताना आहे ना कधीही पापडाचं पीठ अगदी पातळसर जसं आपण चपातीचं मळतो अगदी तसं मळून घ्यायचं नाहीये. तर पापडाचं पीठ आहे ना हे अगदी कठीण मळायचे, कडक मळायचे, जेणेकरून आहे ना पापड लाटत असताना त्याला पिठी कमी लागते आणि शिवाय ना पिठी कमी लावल्यामुळं पापड लालसर पडत नाही. आता हे बघा, हे पीठ छान असं मी मळून मळून घेतलेले आणि जे पाणी घेतलं होतं ना मी ते अगदी पुरेसं झाले. यातलं ठेंबर सुद्धा पाणी आहे ना शिल्लक राहिलेलं नाहीये. पीठ छान मळून झालं की हे पीठ आहे ना मी एका बाउलमध्ये काढून घेणार आहे आणि किमान अर्धा तासासाठी, जर तुमच्याकडे वेळ असेल ना तर एक तास तुम्ही ठेवू शकता. तर मी हे पीठ अर्धा तासानंतर आहे ना उघडून बघितलं तर मस्त पीठ असं सेट झालेलं आहे, छान मुरलेलं आहे हे पीठ. आता इथं मी जो खलबत्त्याचा वरचा वरवंटा असतो तो घेतलेला आहे आणि हे पीठ आहे ना छान असं कुटून घ्यायचंय, टेचून घ्यायचंय आणि ह्या पिठाला आहे ना छान अशी चिकटसरपणा आला पाहिजे. आणि हे पीठ ऑलरेडी चिकट असतो, पण कसं होतं छान असं कुटून घेतलं किंवा टेचून घेतलं ना पीठ तर पापड छान असा खुसखुशीत होतो. आता हे मी पीठ आहे ना एकसारखं पाच मिनिटं कुटून घेतलेलं आहे आणि पीठ कुटून घेतल्यामुळं काय होतं, पीठ आहे ना मस्त असं मऊसूद झालेलं आहे. तर यावरती आहे ना थोडं थोडं तेल घालायचं आणि हे पीठ छान असं जितकं छान तुम्ही हे पीठ कुटून घ्याल, टेचून घ्याल ना तितकेच पापड करायला सुद्धा आहे ना बघा वेळ लागत नाही. कारण अगदीच कडक पीठ असेल त्यावेळेस जर आपण पापड लाटले तर हात सुद्धा दुखतात आणि बायकांची अक्षरशः कंबर सुद्धा दुखायला सुरुवात होते. म्हणून आहे ना हे पीठ छान असं चेचून घ्यायचं आणि हे पीठ आहे ना मी बघू शकता याला मस्त अशी तार यायला लागली आहे. आणि हे पापड आहेत ना मी एकटीने लाटलेले आहेत, तर हे पापड लाटायला जर म्हणाल ना तर चार तासामध्ये हे पापड एकटीने लाटलेत मी. पण आहे ना अगदी खरंच कंटाळा येत नाही. जर तुम्ही पीठ छान तुमचं असेल ना तर अगदी भरभर भरभर हे पापड तुम्ही लाटू शकता. आणि हे पीठ आहे ना पीठ आपण हाताने मस्त असं वडून वडून घ्यायचंय, जसं आपण चपातीचं घेतो किंवा पोळीचं घेतो ना सेम असं हाताने थोडं वडून वडून घ्यायचं.
म्हणजे काय होतं, पीठ आपल्याला आहे ना पिठाचा गोळा करायला अगदी सोपा पडतो. आता इथं मी पोळपाट घेतलाय आणि पोळपाटावर आहे ना याचे एकसारखे असे गोळे करून घ्यायचेत. तर जितके तुमचे एकसारखे गोळे असतील की नाही तितकेच बघा पापड दिसायला पण छान दिसतात. आता ही हे माझी ऑर्डरची रेसिपी असल्यामुळे ना मी हे पापड आहे ना अगदी एकसारखे गोळे करून घेणार आहे, कारण कुठलंही छोटं आपल्या घरातलं म्हटलं ना तर छोटं किंवा मोठं पापड झालं तर चालतं, पण ऑर्डरचं म्हटलं ना की थोडंसं परफेक्टच लागतं त्यांना. तर इथं बघा एकसारखे सगळे मी गोळे काढून घेतलेले आहेत आणि अर्ध्या अर्ध्या इंचावर आहे ना मी काप मारून घेतले, त्याच्यामुळे काय होतं एकसारखे गोळे पडतात. आता या पिठातले ना मी थोडंसं पीठ एका साईडला काढून घेतलं होतं. तर पीठ आपल्याला एकदाच लावायचंय पापड लाटत असताना. पापड लाटत असताना कधीही आहे ना सारखं सारखं पीठ लावायचं नाही. तर ही टीप नंबर तीन आहे. त्यामुळे आहे ना पापड जास्त पीठ लावल्यामुळे काय होतं, पापड आहे ना लालसर पडतो. ज्यावेळेस आपण तळतो तर त्यावेळेस आहे ना शंभर टक्के पापड लालसर पडतो. आता इथं बघा हा पापड मस्त असा जितका पातळसर तुम्हाला लाटता येईल ना तितका पापड पातळसर लाटून घ्यायचा. आणि बघू शकताय यातला जो आपण मसाला यामध्ये घातला होता तो पापड लाटत असताना यातला मसाला अजिबात बाहेर आलेला नाहीये किंवा मसाला निघालेला नाहीये, त्याच्यामुळे ना पापडाची चव बिघडते. आता इथं मी हा पापड इतका पातळसर लाटून घेतलाय की तुम्हाला आहे ना हाताची बोटं सुद्धा अगदी स्पष्ट दिसत असतील, इतका पातळसर लाटून घेतलाय. आता इथे एक मी आहे ना ओटी किंवा चादर म्हणू शकता किंवा बेडशीट म्हणू शकता, ती फॅन खाली मी घालून घेतलेली आहे. आणि एक सारखे असे पापड आहेत ना तीन ते चार तासामध्ये लाटून घेतलेले आहेत. तर तर पापड आहेत ना सगळे असे लाटून झालेले आहेत. आणि हे पापड मी आहे ना पहिल्या दिवशी फॅन खाली व्यवस्थित असे वाळवून घेणार आहे आणि मग दुसऱ्या दिवशी कोवळ्या उन्हामध्ये एक ते दीड तास ठेवायचे. त्याच्यामुळे आहे ना पापडाला बुरशी लागत नाही आणि पापड आहेत ना अगदी वर्षभर टिकतो, त्याला काही सुद्धा होत नाही. आणि पापडाचा रंग बघू शकताय, जसा बाहेर आपल्याला लिज्जत पापड मिळतो ना अगदी सेम तसाच दिसतो, काहीही फरक वाटत नाही यामध्ये. आणि पापड हातामध्ये घेतला ना की लगेच कळतो की पापड कसा झालाय तो. आणि विशेष म्हणजे ना या पापडाचे उन्हात वाळवल्यानंतर, कोवळ्या उन्हात वाळवल्यानंतर सुद्धा अजिबात तुकडे पडलेले नाहीयेत, इतका पातळसर लाटून सुद्धा. आता मी तुम्हाला आहे ना तेलामध्ये सुद्धा फ्राय करून दाखवणार आहे आणि डायरेक्ट आरावर सुद्धा भाजून दाखवणार आहे. तर तुम्ही ना या अगोदर अशी रेसिपी आहे ना ट्राय केली नसेल ना तर एकदा नक्की ट्राय करून बघा आणि हा व्हिडिओ आहे ना तुम्ही जास्तीत जास्त लोकांना शेअर.